नेरळ सुविधा हॉस्पिटल येथे ब्रह्ममुहूर्तावर श्री रामनवमी उत्सव सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. नेरळ पूर्व सुविधा हॉस्पिटल येथे वर्षभरातील हिंदू संस्कृतीनुसार असणारे धार्मिक उत्सव व थोर शूरवीर स्वातंत्र्य सैनिक यांच्या जयंती या हॉस्पिटलमध्ये मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. याचबरोबर सामाजिक उपक्रम राबवून समाजातील नागरिकांपर्यंत उजवा संदेश पोहोचविण्याचे मौल्यवान कार्य करणाऱ्या या हॉस्पिटलमधील डॉक्टर अरविंद गर्जे, राकेश पाटील हे वैद्यकीय सुविधा तर देतच असून आदिवासी वाडीतील गोरगरीब जनतेची अल्पदरात सेवेचे कार्य करीत शालेय विद्यार्थ्यांसाठी मोफत शालेय वस्तूचे वाटप करीत आहेत. यांच्या या कार्याचे नावलौकिक कर्जत तालुक्यातील समीप न राहता मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर होत आहे. त्यातीलच रामनवमी उत्सव सुद्धा रीतीप्रमाणे भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला असून ब्रह्ममुहूर्तावर सूर्योदयाच्या अगोदर पहाटे श्री रामचंद्र प्रतिमेचे पूजन करीत श्री गणेश पूजा व महाआरतीचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. या प्रसंगी चंद्रकांत काळे प्रस्तुत तिमिरातून तिच्याकडे या स्वरमय भक्तिगीतांचा बहरदार कार्यक्रम गायक स्वतः चंद्रकांत काळे सह समालोचन हर्षद कांबरी यांनी केले. गायक रवींद्र वधरकर, केदार खडे, दिनेश महाले, मनोज खेडेकर, सचिन धामन्सकर, जितेंद्र साळुंखे यांनी बहरदार हिंदी मराठी भक्तिगीते सादर करीत श्री रामनवमी उत्सव वातावरण भक्तिमय पाहावयास मिळाले. रामनवमी उत्सवानिमित्ताने तहानलेल्या अखंड व्यक्तीसह मुख्य जनावरांकरिता पानपोई सुविधा हॉस्पिटलच्या वतीने चालू करण्यात आली. या पानपोईचे उद्घाटन गायक चंद्रकांत काळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून सहकार्य गायक मंडळीच्या हस्ते करण्यात आले. या रामनवमी उत्सव सोहळ्यात नियोजनबद्ध सहकार्य लाभलेले डॉक्टर रवींद्र खंडेराव गर्जे, सो मनीषा रवींद्र गर्जे, डॉक्टर राकेश गोरख पाटील, सो ज्योती राकेश पाटील, डॉक्टर धीरज रवींद्र पाटील, डॉक्टर वर्षा धीरज पाटील, डॉक्टर अक्षय मोहन रोहंगे, डॉक्टर राहुल सर सह फार्मासिस्ट भूषण कोंबावडी, अभिजित पाटील यांच्या नियोजनातून आगळावेगळा सोहळा पार पडला.
आणि शिवरायांचं चरित्र सांगून जातं की जगावं कसं, की छत्रपती शंभूराजांचं चरित्र सांगून जातं की मरावं कसं. शिवरायांच्या चरित्राच्या विषयी बोलायचं झालं तर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली माझ्या शिवरायांचा जन्म.
रवी जाधव, मयूर शेळके, सतीश परदेशी, स्वप्नील गावडे सह कर्मचारी यांचे सहकार्य मोलाचे लाभले.
त्यानंतर दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ साली अफजल खानाचा खटला बाहेर पडला असेल.
श्रीराम प्रतिमेचे दर्शन घेण्यास येणाऱ्या भाविकांना फराळ व शीतपेय वाटप करण्यात आला.
त्यानंतर पाच एप्रिल अर्थात कालचा दिवस पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्ट साली त्या शाहिस्तेखानाची गोटली छाटली गेली असती आणि सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली माझ्या राजांचा राज्याभिषेक झाला असेल.
चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
हे सर्व राजांची कार्यकीर्द पाहता अशा पूर्ण जगामध्ये the great सेव्हन्टीन्स म्हणून ओळखले जातात, तरी त्यांची कॅटेगरी वेगळी आहे. म्हणजे ते त्यांच्या कलेचा वारसा असेल, त्यांच्या घराण्याचा वारसा असेल, ते जपत आपलं राज्य उभं केलं. पण पूर्ण जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे असे राजे आहेत की त्यांनी आपल्या स्वतःचं शेतकऱ्यांच्यासाठी स्वराज्य उभं केलं, म्हणूनच त्यांना आपण जाणता राजा असं संबोधतो. आणि असा तो बापाचा बाप शिवबा जन्मला. हे गीत मी दादांना विनंती करतो की आपण सादर करावं.
रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, आश्रमातया कधी रे येशील, आश्रमातया कधी रे येशील, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना. मीन अहिल्या शापित नारी, मीन जानकी राजकुमारी, मीन अहिल्या शापित नारी, मीन जानकी राजकुमारी, दीन रानटी वेडी शबरी, वेडी शबरी, तुझ्या पदांचे अखंड चिंतन, तुझ्या पदांचे अखंड चिंतन, ही माझी साधना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना. पतित पावना श्री रघुनाथा, पतित पावना श्री रघुनाथा, पूजिन टेकिन माथा, पाहिन पूजिन टेकिन माथा, तोच स्वर्ग मज तिथेच येईल, तोच स्वर्ग मज तिथेच येईल, पुरेपणा जीवना रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना.
सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला भराया.
बालपणी गेलासी तू सूर्याला धराया.
हादरली ही धरणी, थरथरले आसमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
बोला जय जय हनुमान.
लक्ष्मणा आली मूर्छा लागून या बाण, द्रोणागिरीसाठी राया केले तू उड्डाण.
द्रोणागिरीसाठी राया केले तू उड्डाण.
तळहातावर आला घेऊनी पंच प्राण, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. सीतामाई शोधासाठी गाठली सलंका, तुझ्या रामनामाचा तू वाजविला डंका डंका. दैत्य खवळले सारे परी हसले विभीषण, एक मुखान बोला बोल जय जय हनुमान. एक मुखान बोला बोल जय जय हनुमान.
तुला नवरत्नाचा जानकीन घातला, पाहिले फोडून मोती राम कुठे आतला. उघडून आपली छाती दाविले प्रभू भगवान. राम गान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
आले किती गेले किती संपले भरारा, तुझ्या परिणावाचा रे अजूनी दरारा.
नामाचा रे अजूनी दरारा.
धावत ये लवकरी आम्ही झालो रे हैराण. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
एक मुखान बोला बोला
जय जय हनुमान. एक मुखान बोला
बोला जय जय हनुमान.
धन्य तुझे राम राज्य, धन्य तुझी सेवा, तुझे भक्त आम्ही सारे उपाशिका देवा.
तुझे भक्त आम्ही सारे उपासिका देवा.
हे बोलावून आता कंठाशी आले प्राण. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
नमस्कार, चौफेर वार्तामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे आणि मी चंद्रकांत काळे. आपण आहोत आज अ, नेरळ या ठिकाणी पूर्वेला जो सुविधा हॉस्पिटल आहे या ठिकाणी. तर या सुविधा हॉस्पिटलचं महात्म्य आणि या महत्त्व असं आहे की या ठिकाणी अ, जयंत्या असो, महात्म्यांच्या जयंत्या असो किंवा अ, न, काही धार्मिक उत्सव असो, या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने साजरे केले जातात आणि त्याचा साक्षीदार मी स्वतः आहे. तर आज श्रीरामनवमीच्या निमित्ताने या ठिकाणी एक उत्सव आहे. तर सर, आपण काय सांगाल की हे सर्व आपण कार्यक्रम करता या ठिकाणी आणि हे उत्सव साजरे करता, त्याच्या मागचा आपला उद्देश काय?
मी प्रथमतः आपणा सर्वांना रामनवमीच्या सुविधा परिवाराकडून शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम व सर्व धार्मिक कार्यक्रम इथं घेण्यामागचं उद्दिष्ट एक आहे की जसं की आम्ही पूर्वीपासून गणपती उत्सव असो, शिवजयंती उत्सव असो, अत अधिक वीर आणि महात्म्यांच्या जयंती असो, त्या आम्ही सर्व ब्रह्ममुहूर्तावर त्यांचं पूजन करून आम्ही साजऱ्या करत असतो. याचा मागचं सर्वात मोठा उद्देश म्हणजे या ठिकाणी आपण हिंदू धर्म असो की आपलं सर्व जा हिंदू धर्मामधील असणारे उत्सव हे आम्ही साजरा करतो, कारण की ह्या ठिकाणी एक हिंदू धर्माचे असल्यामुळं आपला धर्म याचं जागरण झालं पाहिजे. याचा उत्साह साजरा केल्यामुळे आपला हिंदू धर्माचं महत्त्व इतरांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आपले महात्मांचे वीर शूरवीरांचे महत्त्व इतर लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे व आम्हाला देखील हा कार्यक्रम करत असताना परिसरात आम्ही गोरगरीब अगदी वाडी वस्तीवरील लोकांची सेवा करत असतो. आमच्याकडे गोरगरीब मध्यमवर्गीय सर्व लोक येऊन सुविधा हॉस्पिटलपर्यंत येऊन रात्री पहाटे सेवा घेत असतात. आमचं हॉस्पिटल हे चोवीस ट्वेंटी फोर इंटू सेवन आहे. कधीही आमचं हॉस्पिटल बंद नसतं. रविवारी देखील आमच्या हॉस्पिटलची सेवा अविरत चालू असते. आमच्या परिचारिका नर्स असतील, आमचे डॉक्टर्स असतील, आमची सगळी मेडिकल टीम असेल, आमचे सर्व इतरत्र जे डॉक्टर्स, नर्स, पॅथॉलॉजिस्ट आमचे सर्व ट्वेंटी फोर आवर्स असतात आणि याच्यामुळे आम्हाला देखील एक आनंद निर्माण होतो आणि उत्साह येतो आम्हाला हे काम करायला आणि आम्हाला परिसरातील भरपूर लोकांचं सहकार्य लाभतं. त्यात आमची संपूर्ण टीम नेहमी आपल्या कार्यासाठी हजर राहील. आणि आज ब्रह्ममुहूर्तावर आपण श्रीरामांचं धर्मानुसार जे आपली विधिवत पूजा असते ती पूजा आपण केली आणि त्या पूजेचं आता आपण एक पूजेनंतर आपण आज एक नवीन उपक्रम राबवलेला आहे. तो म्हणजे आज आपलं इथं बस स्टँडला खूप सारी गर्दी असते. रेल्वे स्टेशन जवळ असल्यामुळे इथं रहदारी भरपूर असते. या रहदारीच्या याच्यात आणि उन्हाळ्याच्या झळा भरपूर लागत असतात प्राण्यांना, पक्ष्यांना आणि आपण मानवी जीवाला सुद्धा. प्रत्येकाला जाऊन बिसलेरी घेणं, थंड पाणी घेणं गोरगरीब जी जनता येणारी असते त्यांना शक्य नसतं. त्याच्यामुळे आम्ही बाजूलाच एक प्राण्यांसाठी म्हणजे पक्ष्यांसाठी देखील आम्ही एक छोटी पानपोई चालू करणार आहोत. तिथं आम्ही धान्याची सोय करणार आहोत आणि त्याच्याच बाजूला आम्ही एक पानपोई नियमितरित्या उन्हाळ्यामध्ये चालू करणार आहोत. ती आपली सुविधा हॉस्पिटलच्या समोरच आजपासून आपण थंड जार माठ माठ असणार आहे, त्याच्यामध्ये आपण थंड पाणी ठेवणार आहेत. सकाळपासून तर रात्रीपर्यंत अविरत आमची ती सेवा चालू राहील की सर्वांना, प्राण्यांना, पक्ष्यांना इथं येऊन मानवी जीवाला सगळ्यांना पाणी मिळावं आणि त्यांची तहान भागावी एवढंच आमचं ध्येय आहे. याच्या पुढे देखील आम्ही गोरगरिबांची अशीच सेवा करत राहू. आमचे मुख्य doctor doctor Ravindra Garje sir असतील, मी असेल, आमचे महत्त्वाचे doctor doctor Dheeraj Patil sir असतील, राहुल सर असतील, आमचे डॉक्टर अक्षय रोहंगे सर असतील, आमचे मेडिकलचे टीम, मेडिकलचे फाउंडेशन, आमचे भूषण कोठावदे सर असतील, आमचे व्यवस्थापक अभिजित पाटील सर असतील, या सर्वांचे खूप खूप मी मनापासून धन्यवाद देतो.
की आम्हाला या प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्यांचा चांगला सहभाग असतो. त्यात आमच्या परिचारिका, सर्वच नर्स स्टाफ यांचं खूप खूप मनापासून धन्यवाद देतो आणि काळे सरांचं आणि काळे सरांच्या टीमचं खूप खूप मनापासून धन्यवाद देतो की आज सर आपण वेळात वेळ काढून कुठलंही आमच्याकडे कुठलेही पैसे न घेता, मोल न घेता तुम्ही इथपर्यंत येतात, याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. डॉक्टर पाटील, आपल्या या सर्व कार्याला आमच्या शुभेच्छा आहेत आणि यानंतर एक अतिशय भक्तिमय कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि आपण ते ऐकण्यासाठी किंवा आपण करणारच आहात. तर अ, सर, चौफेर वार्तासाठी चंद्रकांत काळे, माथेरान.